आपण करीरोडच्या माऊलीच्या मंडपात उभे आहोत आणि इथे स्त्री सक्षमीकरणावर आधारित देखावा उभा करण्यात आलाय. साडेतीन शक्तिपीठही इथे दाखवण्यात आली आहेत. तर या मंडळाबद्दलही जाणून घेऊया आणि या सजावटीबद्दलही जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत मंडळाचे प्रमुख कार्यवाहक तानाजी येसादे. तर या मंडळाबद्दलही तुम्ही मला सांगा आणि इकडची जी सजावट केली आहे, साडेतीन शक्तिपीठं आपल्याला दिसत आहेत, तर याबद्दलही तुम्ही सांगा.
करी रोड पश्चिम विभाग नवरात्र उत्सव मंडळ गेलं बासष्ट वर्ष, हे बासष्ट वर्ष आम्ही साजरं करतो आहे आणि हे बासष्ट वर्ष साजरं करीत असताना आम्ही महिला सक्षमीकरण ही संकल्पना राबवतो आहे. आपणाला माहितीच आहे की नुकतंच कलकत्ता येथे एका महिला डॉक्टरवरती वसतिगृहामध्ये अत्याचार झाला. त्यानंतर बदलापूरला चिमुकल्यावरती जो अत्याचार झालेला आहे त्या संदर्भात लोकांमध्ये जागृती व्हावी त्या यासाठी आम्ही ही संकल्पना राबवलेली आहे. आपल्याला या मोठी घटना ही झाल्यानंतर बेटा पढाओ आणि बेटी बचाओ हा नारा आपल्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. म्हणजे आपण नेहमी आपल्या मुलीला सांगत असतो की तू वेळेत घरी ये, तू असं वाग, तुझी वागणूक अशी ठेव. परंतु आता परिस्थिती अशी आलेली आहे की मुलालाही शिक्षण देण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे त्याला शिकवलं पाहिजे तिच्यापेक्षा. त्यामुळे आम्ही ही सं संकल्पना राबवलेली आहे. कारण महिला आता सर्व क्षेत्रामध्ये पूर्ण म्हणजे त्या खाली पाणबुडी खाली तळाला पण गेलेल्या आहेत, वरती आकाशात सुनीता विल्यम्ससारखी अवकाशयानामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे त्या सक्षम झालेल्या आहेत आणि त्यामुळेच ह्यावेळी आमचा नवरात्र ही आदिशक्ती तिचा हा उत्सव, त्यामुळे स्त्री शक्तीचा सक्षमीकरणाचा संकल्पना आम्ही राबवलेली आहे.
तर या मंडळाबद्दल तुम्ही काय सांगाल आणि मंडळाकडून काय कसा नवरात्रोत्सव साजरा केला जातो, त्या काळात काय उपक्रम राबवले जातात?
गेली बासष्ट वर्ष आम्ही करतोय, त्यावेळी प्रत्येक वर्षी वेगवेगळे आम्ही कार्यक्रम घेत असतो. मग ते आरोग्य शिबिर असू देत, कर्करोग शिबिर असू देत, रक्तदान शिबिर असू देत. यावर्षीसुद्धा आत्ताच नुकतंच आरोग्य शिबिर संपन्न झालं. उद्या लहान मुलांसाठी दंतचिकित्सा मार्गदर्शन, त्यांना समुपदेशन शिबिर आम्ही राबवतोय. विविध स्पर्धा आम्ही मुलांच्या वक्तृत्व असू देत, शारीरिक स्पर्धा असू देत, या स्पर्धा आम्ही राबवत असतो. त्याचप्रमाणे एक अभ्यासिका, माँसाहेब मीनाताई ठाकरे अभ्यासिका आमची मंडळाच्या वतीने चालवली जाते. त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थी अभ्यास करतात तिथे. तसेच आम्ही अनेक सामाजिक उपक्रम केलेले आहेत. तुम्ही नामजोशी मार्ग इथे नाक्यावरची जी पोलीस चौकी आहे ती दंगलीमध्ये ती नष्ट झालेली होती, ते आम्ही उत्सव मंडळाच्या वतीने ती बांधून दिलेली आहे. त्याचप्रमाणे ह्या रोडचं पहिलं नाव महादेव पालव मार्ग होतं, परंतु सखाराम बाळाजी पवार मार्ग ते बदलून इथले स्वातंत्र्य सैनिक आमच्या मंडळाचे सदस्य होते, त्यांचं नाव देण्याचं सुद्धा काम आम्ही केलेलं आहे. असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आमचे सुरू असतात.
तर अशा प्रकारे आपण करी रोडच्या माऊलीच्या मंडपात उभे आहोत आणि या मंडळाविषयी आपण जाणून घेतलंय. करी रोडची माऊली माझ्या मागे तुम्ही पाहू शकताय, उभी असलेली हिरव्या साडीत अतिशय सुंदर सुंदर असा साज केलेली माऊली आपण पाहतोय. चतुर्भुज असं या माऊलीचं रूप आहे आणि या या माऊलीचा जो साज आहे, मोहनमाळ दिसते आपल्याला, कवड्यांची माळ दिसतीये आणि कमळांच्या बियांची माळ तिला घातलेली दिसतीये. एका हातात कमळ, दुसऱ्या हातात शंख, तिसऱ्या हातात सुदर्शन चक्र, तर ती चौथ्या हाताने ती आपल्या सगळ्यांनाच आशीर्वाद देतेय. अशी माऊली आपल्या समोर उभी आहे. अतिशय लोभसवाणं असं या माऊलीचं रूप आहे. चंद्रकोर लावलेली आहे तिने आणि नथ परिधान केलेली आहे आणि तिचा मुकुटही अतिशय सुंदर असा आहे. तर हा सर्व देवीचा जो साज शृंगार आहे तो जे पाहतात, नऊ दिवस देवीची जे मनोभावे सेवा करतात आणि साज शृंगार देवीचा करतात, असे अभिजित पाडवे, वेशभूषाकार अभिजित पाडवे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. तर हा देवीचा साज शृंगार तुम्ही पाहता, तर काय नाविन्य करता तुम्ही या प्रत्येक वेळेस जे साज शृंगार करताना?
प्रत्येक वेळेस आम्ही प्रयत्न करत असतो की नवीन काहीतरी करावं. आम्ही बारा प्रकारच्या किंवा त्याच्याहून जास्त प्रकारच्या साड्या आम्ही नेसवतो. त्याबद्दल कोळी, सहावारी, नऊवारी, ब्राह्मणी, गुजराती, बंगाली अशा प्र प्रत्येक प्रकारे साड्या असतात.
आणि देवीचे दागिने आपण पाहतोय, तर कवड्यांची माळ आणि लक्ष कमळाच्या बियांची माळ आपण पाहतोय, तर याचं काय वैशिष्ट्य आहे?
कमळांची कमळांची जी बियांची माळ आहे ती खास आम्ही महालक्ष्मी, कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या मंदिराला आम्ही पायाला लावून आणलेली माळ आहे ती, तिचा आशीर्वाद आहे म्हणून आम्ही ती घातली आहे. आम्ही ती खूप चांगल्या प्रकारे जतनही करतो. ती वर्षभर आमच्या मंडळाकडे जतन केलेली असते.
आणि आपण पाहतोय की देवीचे साज शृंगारामध्ये सोन्याचे किंवा सोनेरी रंगाचे दागिने फार आहेत. तर या दागिन्या म्हणजे कंबरपट्टा आहे, तसाच अजूनही कंबर कंबरपट्टा, दोन कंबरपट्टे आहेत, तर त्याचं वैशिष्ट्य काय आहे? आणि गळ्यात आपण एक मोठा हार पाहतोय, तर त्याला काय म्हणतात आणि ते तुम्ही कुठून म्हणजे देवीसाठी कुठून शोधून आणतात?
गळ्या अप ग कमरमध्ये दोन आहेत, एक कमरपट्टा आहे आणि एक मेखला आहे, तो प्युअर सोन्याचा आहे. आणि आम्ही ला गेल्याच वर्षी आम्ही ही मोठी मोहनमाळ केलेली आहे, ती पाच पदरी आहे. मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सगळं कष्ट किंवा सगळ्या वर्गणीदारांचे सगळं कष्ट मिळूनच हे आम्ही केलेले आहे. हे सगळे दागिने आम्ही तसेच केलेले आहेत व नवसाचे दागिने आम्ही परिधान करतो आणि त्याचा विधिसर लिलाव करतो.
तर अशा प्रकारे आपण करी रोडच्या माऊलीचा साज शृंगार करतात त्यांच्याशी बातचीत केली आणि आपल्यासोबत आता इथे काही महिला वर्गही आहे. आता या मंडळात आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. तर मला काय सांगाल की नऊ दिवस कसा उत्साह असतो?
नऊ दिवस तर खूप जोरात इथे असतो. पहिल्या दिवसापासून वेगवेगळ्या स्पर्धा चालू होतात. महिलांसाठी पाककला स्पर्धा, गृहलक्ष्मी स्पर्धा, परत नृत्य स्पर्धा पण असतात की जेणे जेणेकरून आपल्या महिला ज्या घरी असतात वर्षाचे बारा महिने त्यांना बाहेर पडण्यासाठी या मंडळातर्फे वाव दिला जातो. आणि खूप म्हणजे विसर्जनला पण भरपूर महिला आपल्या देवीच्या इथे असतात आणि इथे पण आम्ही कार्यरत खूप महिला असतो. आता म्हणजे आता दुपारची वेळ आहे म्हणून कमी आहेत महिला, नाही तर महिला इथे खूप असतात.
आणि मग तुम्ही काय सांगाल की नवरात्रीचं साज शृंगार असेल देवीचा किंवा मग देवीचं अजून काही कामं असतात मंडळात, त्याच्यात महिलांचा सहभाग कसा असतो?
महिलांचा सहभाग असतो. आपली महाआरती असती, आपले छप्पन भोग असतात. प्रत्येक महिला आपल्या देवीसाठी काही ना काहीतरी वेगळे पदार्थ करून आणतात, हौशेने आणतात. प्लस हौशेने मंगळागौर असते आमच्या इथे, पुन्हा होम मिनिस्टरचे कार्यक्रम असतात. नऊ दिवस काही ना काहीतरी महिलांसाठी असे कार्यक्रम ठेवतात. आरोग्य शिबिर असेल म्हणा, काही म्हणा, किंवा वयोवृद्ध म्हणजे म्हाताऱ्या बायका असेल त्यांच्यासाठी भजन म्हणा, जप म्हणा, आपला टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी टाईमात होतात.
तर अशा प्रकारे आपण करी रोडच्या माऊलीच्या मंडळात आले होतो आणि या मंडपामध्ये आपण देवीचं रूप पाहिलं. त्यानंतर वेशभूषाकार अभिजित पाडवे यांच्याशी सुद्धा बातचीत केली आणि स्त्रियांचा सहभाग या मंडळात कसा असतो, कामात कसा असतो तेही जाणून घेतलं. आपण अशीच आणखीही मंडळं पाहणार आहोत. कॅमेरामॅन ललित चौधरीसह मी अदिती तरडे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.